नमस्कार मित्रांनो, शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुम सर्वांचं सर स्वागत आहे. अडुसष्ट झिरो दोन या मक्काविषयी आपण आज काय माहिती बघणार आहे हे सांगणार आहे. सांगा भाऊ.
आम्ही हे अडुसष्ट झिरो दोन वाण आणले आणि हे आता चार एकर पुरं अडुसष्ट झिरो दोन आहे. हे एका फुटाचं अंतर आहे या लहान सरीमध्ये आणि मोठे दोन फुटाचं आहे आणि ॲव्हरेजला बी चांगली राहते.
याला लावून किती दिवस झाले?
हे आता तरी पंचवीस दिवस ते म एक महिना होत आला.
उगण शक्ती
उगवण शक्ती पण चांगली आहे आणि रोगाला बी कमी, आळाई एवढी राहत नाही.
किती थैल किती थैल लावेल तर तुम्ही हिवाळी हंगाम?
हे आता नऊ थैल्या आहे पुरे.
नऊ झाले. किती एकरमध्ये?
चार एकरमध्ये.
याचा आवरेज कसं आहे भाऊ तर एक तुमचा अंदाज?
आवरेज चांगलं आहे ना, तरी थैलीला पंधरा सोळाचं कुंटल.
थैलीला आवरेज एवढं आहे का?
हां,
आता याच्यात आळा येते, परिणाम कस कसं आहे?
आळाईच परिणाम कमी आहे, मग उत्पन्न चांगले देते.
हिची उगण शक्ती
उगवण शक्ती एकदम मस्त आहे.
उगण शक्ती चांगली आहे का? असं याच्यात कस कस केलं तुम्ही आता याला किती खर्च आला जवळपास?
याला याला काय बाकी थैल्यालाच खर्च येतो, बाकी खत ते असं एकरी दोन बॅगी टाकायचे.
पुरं आवरेज किती निघतं पुरं वावरात मग?
हे निघन पाहता एकशे वीस जवळपास.
धन्यवाद मित्रांनो, कर.